हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण या वेगळ्या प्रकारच्या अगदी राखी बघणार आहे. दोन केल्या आहेत मी राख्या. दोन नुसत्या साध्या पट्ट्या करून त्या एकमेकांमध्ये गुंफल्या अशा आहेत की छान असं डिझाईन तयार झालेलं आहे त्याचं, आणि त्यामुळे ह्या राख्या अगदी वेगळ्या आणि खूप सुंदर दिसतात. तुम्हालाही खूप आवडतील करायला आणि अगदी पाच मिनटात किंवा दहा मिनटात होतील अशा या राख्या आहेत. चला पटकन आपण याचं पॅटर्न पाहू. फक्त हे के करून झाल्यावर थोडं ट्विस्ट होणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे मग ते असं छान राहिलं पाहिजे ताट, आणि ट्विस्ट झालं तर सरळ करून घ्यायचं. तर खूप आवडेल तुम्हाला हे करायला. वेगळ्या प्रकारची गाठ आहे आणि वेगळ्या प्रकारची गुंफण आहे त्याची. तर अशी आपले बहीण भावाचं नातं इतकं सुंदर गुंफल्या जाईल अशी ही सुंदर राखी आहे. चला पटकन आपण पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करू. या राखीसाठी ही लोकर घेतली आपण, पातळ आहे, आणि सुई घेतली आहे वन पॉईंट सेवन फाईव्हची. चेन करून घेऊ आधी. पस्तीस चेन केल्या मी. Chain thirty five. Skip first chain, पहिली चेन सोडून द्या. दुसऱ्या चेनमध्ये सिंगल क्रोशे, पुढच्या चेनमध्ये हाफ डबल क्रोशे. दोऱ्याचा वेढा घेऊन टाका सुईत घातला, दो सुई टाक्यात घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, तीन टाक्यात सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्ही टाक्यातून एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे. आता प्रत्येक टाक्यात डबल क्रोशे करा. दोऱ्याचा वेढा घेऊन आत, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली सुई, दोऱ्याचा वेढा घेऊन तीनाचे दोन, दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा एक, हा झाला डबल क्रोशे. असे तीस डबल क्रोशे करून घ्या. पहिला सिंगल क्रोशे, दुसरा हाफ डबल क्रोशे, मग तीस डबल क्रोशे, असे तीस वेळा करा डबल क्रोशे. पहिला एक सिंगल क्रोशे, मग हाफ डबल क्रोशे आणि मग तीस डबल क्रोशे करून झालेत आपले. शेवटचे दोन टाके उरले. पुन्हा शेवटी एक हाफ डबल क्रोशे आणि अगदी शेवटी सिंगल क्रोशे, म्हणजे चौतीस टाके झाले हे. Single crochet, half double crochet सुरुवातीला आणि शेवटी, आणि मध्ये तीस डबल क्रोशे. आता असं झाल्यावर अपोजिट साईडची म्हणजे इथे स्लिप स्टिचनी जोडून घ्या. असे आता दोन भाग करून घ्या. हे आणखीन एक असाच तुकडा करून घ्या. आधी मी तुम्हाला दोन पट्ट्या अशा करून घ्या म्हटलं, पण एकाच रंगाच्या दोन केल्या तर त्या फसवायच्या कशा एकमेकांमध्ये ते सांगणं मोठं कठीण जातं. म्हणून मी आता यावेळेस काय केलं की दोन वेगवेगळ्या रंगाच्या केल्या की ज्यामुळे सांगणं सोपं जाईल. आता तर पहिले एक पट्टी अशी ठेवा, जसं आपण एट करतो ना तसाच, पण अर्धा, पूर्ण नाही. किंवा एड्सची खूण आपली अशी अशी एक पट्टी ठेवा. दुसरी पट्टी त्याच्या जिथे होल आहे त्यात साधारण तिथे, आणि एक टोक त्याचं इकडे. आता काय करायचं, फोल्ड कसं करायचं नीट बघा. असं उलटं नाही जायचं, सरळच ह्याला याच्या वर ठेवा पट्टीवर. नंतर ही जी पट्टी आहे ही अशी याच्यावरून सरळच आणायची, अशी पिवळ्याच्या वरून गुलाबी. आता ही इकडची बाजू पूर्ण झाली, तर आता हे दोन्ही टोकं असे घट्ट धरून ठेवा, किंवा हाताने नसेल ज जमत तुम्हाला तर इथे टाका मारून घ्या सरळ एक. आता उरलेला भाग कसा करायचा बघा. आता उरलेल्या भागासाठी काय करायचं, ही बाजू अशी फोल्ड करा पिवळी, याच्या आत टाका, पण कुठून, तर ही जी खाली पिवळी पट्टी आहे त्याच्या उजवीकडे इकडे आत टाकली. उलटं झालंही तर ते नंतर सरळ करून घेता येतं. आणि त्याच्या मागून आणून याला बाहेर काढा. आपण जी आत टाकली पट्टी त्यालाच मी पिवळ्याला लपेटून बाहेर काढत आहे. तर अशी ही दुसरी तयार झाली. आता इकडचे दोन्ही टोकं असे शिवून घ्या आणि हे असे शिवून घ्या, म्हणजे आपली ही राखी पूर्ण झाली. आता मी आधी शिवून घेते, हे परत एकदा दाखवते तुम्हाला हवं तर, पुन्हा एकदा पहा. म्हणून मी ते शिवायच्या आधी पक्कं नाही केलं, त्यात डबल दाखवता यावं म्हणून. तर एक ही अशी अशी खूण करून ठेवा, मराठीत चारसारखं. फक्त त्यात कोणती बाजू वर आहे बघा, ही बाजू वर आहे आपली. आता ही पिवळी पट्टी माझी खाली ठेवणार मी याच्या, आणि त्यात ह्या पिवळीचा एक भाग जो आहे हे टोक लहान ठेवायचं, हे मोठं, आणि हा जो एक भाग आहे मोठा त्याला आपण गोल करून इकडे आणायचा. आणि हा जो गुलाबी भाग आहे तो आता याच्यावरून पिवळ्याच्या घेऊन इथे दोन्ही गुलाबी एकावर एक टोकं ठेवायचे, म्हणजे हा भाग आता फायनल झाला आपला. यात काहीच करायचं नाही. आता हे धरून ठेवा करंगळीने असं. आता असंच इकडचा भाग करायचा आहे, तर त्यासाठी काय कराल की हा पिवळा या गुलाबीच्या खाली आहे, हे गुलाबी पिवळं जे आहे हे असंच सरळ न्यायचं. मी हा दोरा कापतेच म्हणजे ते न्यायलाही सोपं जातं आणि तुम्हाला समजायलाही सोपं जाईल. हा पिवळा पट्टा काय करायचा की खाली जो पिवळा आहे गुलाबी या होलमधून टाकायचं, उजवीकडनं टाकायचं आणि डावीकडनं बाहेर काढायचं.
ट्विस्ट नाही होऊ द्यायचं शक्यतोवर. बघा आता उजवीकडे टाकलं मी आणि याला लपेटून त्याच्या खालून पिवळ्याच्या खालून घेऊन डावीकडनं बाहेर काढायचं. बस संपलं आपलं ट्विस्ट करणं. आणि हे दोन्ही पिवळे पट्टे जवळ घ्यायचे आणि हे इथे शिवून टाकायचे की आपली ही ट्विस्टिंगची राखी पूर्ण झाली. आता हे दोन्ही टोकं मी इथे शिवून घेते, हे दोन्ही टोकं इथे शिवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. साधं टॅपेस्ट्री निडलनी शिवा किंवा नाही तर मग तुम्ही साधे या सुईनीच तरी आपण त्याला टाके घातले तरी चालेल गाठ मारून, पण आपण टॅपेस्ट्री निडलनी शिवू म्हणजे जेणेकरून पक्कं होईल ते. तर हे असं आपल्याला शिवायचे आहेत दोन्ही टोकं. तर मी आधी सुई घालून ठेवते आणि मग ओवू आपण याला. आता यात फक्त दोन तीन असे टाके घालून पक्कं करा याला. ह्या दोन्ही दोऱ्यांची गाठ मारा एकमेकांशी, म्हणजे ही बाजू पक्की झाली. आता फक्त दुसरी बाजू राहिली, ती आपण अशी दोऱ्याने शिवून घेऊ. बघा आता ही बाजू इकडे गुलाबी गुलाबीचे दोन टोकं शिवून घ्यायचे असे. त्यातही आपण एका टॅपेस्ट्री निडलमध्ये ओवा ही दो हा दोरा आणि साधा आपण शिवून घ्या, किंवा दुसरा एक प्रकार दाखवते तुम्हाला की या सुईतच आधी हा टाका काढून गाठ मारून घेऊ, म्हणजे ते हलणार नाही टाके, म्हणजे तुम्हाला नंतर शिवायला सोपं जाईल टॅपेस्ट्री निडल. की आधी हे असं शिवून पक्कं करायचं म्हणजे मग सोपं जातं त्यावर टाके घालायला. बघा ही सुंदर आपली ट्विस्टेड राखी तयार झाली. आता यात फक्त मी इकडे मोती घालणार, इकडे मोती घालणार दोन. आता इथे नाही आहे माझं फारसे, नाही तर छान गोल्डन वगैरे मोती घालून आणि मग तुम्ही ते इथेही लावू शकता हवं तर, किंवा मध्ये काही नसेल लावायचं तरीच हरकत नाही. मग इथे फक्त जी दोरा ठेवला आहे आपण याच्या साखळ्या करून घ्या, म्हणजे चेन्स, म्हणजे जेणेकरून ते बांधायला होतील. नाही तर तुम्ही करतानाच जर लांब दोरा ठेवला असता याला तर साखळी करायची गरज नाही, तसंच तू आपण त्याला, किंवा ही पुरेसही आहे मला वाटतं दुहेरी, तर असा दुहेरी दोरा नुसता ठेवला दोन्हीकडे तरी आपण त्याची छान कॉर्ड बनवून राखी म्हणून बांधू शकतो. तर अशी ही सुंदर राखी. फक्त अजून याला आपल्याला मण्यांनी डेकोरेट करायचं आहे, म्हणजे एक दोन मणी इकडे इकडे घालायचे फक्त की झालं. तर हे ट्विस्ट कसं करायचं कळलं की खरी मजा आहे या राखीची, आणि खूप सुंदर दिसते दिसायला. दोन रंगात केल्यामुळे उठून म्हणजे कळतं आपल्याला कसं ते. आणि दुसरी अजून मी एक करून पाहिली, ती पण पा गुलाबी आणि लाल आहे, तीसुद्धा दोन रंगात केली आहे. आणि यात असे दोरे इथे ठेवलेलेच आहे मी लांब, तर याची फक्त सा मणी घालून साखळ्या करते चेन दोन्ही बाजूनी, की आपली ही राखी तयार होईल.
असा एक मोती ओवून घेतला आहे मी आणि इथे फक्त आता चेन्स करा. एक साधारण हात बांधायला हाताला जेवढ्या लागतील तेवढ्या आपण चेन्स करू. आणि चेन करता करता हा दुसरा दोराही हाईड करायचा आहे आपल्याला. हा फक्त एकदा इकडनं इकडे आणि दुसऱ्यांदा मागून पुढे आणि पुढून मागे असा टाकायचा, म्हणजे तो आपोआप त्यात हाईड होतो. असे चेन करून घ्या चाळीस पन्नास जेवढ्या तुम्हाला हाताला बांधायला सोयीस्कर वाटतील तसे. दोन्ही राख्या आपल्या तयार झाल्या आहेत आणि किती सुंदर दिसतात आहे पहा. याला मी चेन केले आहेत आणि याला आपण काहीच न करता असे नुसते दोरे ठेवले आहेत. दोन्हीला मोती लावले आणि खूप मस्त अशा आपल्या राख्या छान तयार झाल्या. आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.